सुखदा, नाही ग, घाबरले नाही मी, पण मला ना आज खूप अस्वस्थ वाटतंय. काही समजत नाही ग. सार्थक कुठे गेला ग? तुझा फोन झालाय ना त्याच्याशी? तो ठीक आहे ना? अगं, मी आज त्याचं राशी भविष्य पाहिलं, त्यात पण त्याच्यासाठी आज काही शुभ लिहिलेलं नव्हतं ग. मला फार भीती वाटते, काही होणार नाही ना ग माझ्या सार्थकला? सार्थक, मला सार्थकची फार चिंता वाटते. शुभदा, शुभदा, तू जाते का ग? ऑफिसला जा आणि येताना सार्थक बरोबरच ये. नाही कळत ग मला, पण मला आतून असं वाटतंय की आज काहीतरी नक्की अघटित होणार आहे. प्लीज प्लीज तू जा ना, ऑफिसला जा आणि येताना सार्थक बरोबर ये. आणि हो, तिथे गेली ना की मला फोन कर आणि मला कळव की सार्थक ठीक आहे म्हणून. मला फार टेन्शन आलंय ग, काय करावं तेच कळत नाही.